पांढरकवडा पोलिसांनी बोरी पिंपरी रोडवर ऑटो चालकाकडून मोठ्या प्रमाणात अवैध दारू जप्त केली. या कारवाईत तब्बल पाचशे शहात्तर बाटल्या जप्त करण्यात आल्या. तसंच आरोपी ऑटो चालकाला अटक करण्यात आली. म्हैस दोडका, सगणापूर, नवरगाव, करणवाडी जोडणाऱ्या रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. रस्त्यावर जागोजागी मोठमोठाले खड्डे पडले असून अनेक वर्षांपासून त्याचं रुंदीकरण किंवा नूतनीकरण झालेलं नाही. या रस्त्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं असून धुळीमुळे श्वसनाचे आजार बळावले आहे, तर सातत्यानं अपघातांचीही भीती असते. या गंभीर समस्येकडे प्रशासनानं पूर्णपणे दुर्लक्ष केलं आहे. या रस्त्याच्या कामासाठी अनेक वेळा निवेदनपत्र देण्यात आली, शांततापूर्ण उपोषणं करण्यात आली, तसंच लोकशाही मार्गानं आंदोलन करण्यात आली, तरी देखील शासन दरबारी कोणतीही दखल घेण्यात आली नाही. त्यामुळे अखेर मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा नागरिकांनी दिला आहे. समस्यांची दखल घेतली नाही म्हणून नाईलाजानं शेवटचा आणि कठोर पर्याय म्हणून नागरिकांनी सर्वानुमते हा निर्णय घेतला आहे.
तहसीलदार साहेबांना बहिष्कार, मतदानावर बहिष्कार टाकण्यासाठी निवेदन देण्यात आलं. अ, करणवाडी ते जो बोर्डा रस्ता आहे पंधरा किलोमीटरचा, हा याच्या अगोदर पंधरा वे म्हणजे पंधरा वीस वेळा त्यांना निवेदन देण्यात आले, तरी त्यांच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. तेव्हा शासनाला जाग यावी म्हणून करणवाडी, सग नवरगाव, सगनापूर, म्हैसदोडका, हिवरी, अर्जुनी, गोदनी या पाच सात गावांनी मतदानावर बहिष्कार टाकण्याचं आमच्या मीटिंगमध्ये आम्ही ठरवलेलं आहे.
आहे एवढ्या मेहनतीनं, तर यांच्या मागणीचं काहीतरी फळ भेटलं पाहिजे या उद्देशानं आम्ही आलेलो आहोत. नवरगाव ते करणवाडी आणि करणवाडी ते रायपूरपर्यंत आहे, हा रस्ता झालाच पाहिजे.
वणी ते यवतमाळ या हायवेला जोडणारा नवरगाव ते करणवाडी हा एकच रस्ता या खेड्यापाड्यातून येणाऱ्या लोकांसाठी आहे. या रोडवर एवढे खड्डे पडलेले आहेत की या रस्त्याने जाताना असं वाटते की कुठे आपला अपघात होतो की काय अशी शंका आहे. कुठे वाहतूक करताना सुद्धा प्रत्येक वाहनधारकांना खूप कसरत करत जावे लागते.
माननीय तहसीलदार साहेब मारेगाव यांना आज आम्ही निवडणुकीवर बहिष्कार या संदर्भात आम्ही आज निवेदन दिलं आहे. करणवाडी, नवरगाव, हिवरी, अर्जुनी, सगनापूर, मैजोडका ह्या भागात, गोदनी ह्या भागातील जे आमची जे मेन रस्ता जो आहे तो करणवाडीहून जाणारा नवरगाव आणि तिकडे फाटे फुटलेले आहेत. या रस्त्यांची विदारक परिस्थिती पाहता शाळेतील विद्यार्थ्यांचं घरी पोहोचतो की नाही हा एक आम्हाला एक प्रश्न निर्माण पडतो एक पालक म्हणून.
गावच्या युवकांनी त्यांच्या डोक्यामध्ये अशी कल्पना आली का आतापर्यंत खूप सारे आंदोलन झाले, मात्र त्या आंदोलनाच्या पूर्ततेसाठी तात्पुरती डागडुजी, मुरुम टाकणे असाच प्रकार होत गेला आणि असा काही विचार डोक्यामध्ये आला का कुठल्या पद्धतीने हे होऊ शकतं, म्हणून नवरगावच्या युवकांनी गावोगावी जाऊन हिवरी, मैदोडका, सगनापूर, करणवाडी, गोदनी, अर्जुनी ह्या गावाला जाऊन मिटिंगा घेऊन सगळ्यांना जागृत केलं.